जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका नवीन घटकाचे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. कास्टनुसार आपण जागा बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. बघू शकता, इथे टोटल ज्या जागा आहेत त्या आहेत 73 आणि संपूर्ण आपण कास्टनुसार जागा बघूया. तर सर्वसाधारण जर बघायला गेलो तर एकूण जागा आहे 50 आणि इथे बघायला गेलो तर खुल्याला एकूण 0 जागा देण्यात आलेल्या आहे. कास्टनुसार बघूया तर EWSला जागा आहेत 8 सर्वसाधारण, SEBCला सर्वसाधारण 10 जागा आहे, OBCला टोटल 21 जागा आहे आणि सर्वसाधारणला 13 जागा आहे. विमापला एकूण 1 जागा आहे, सर्वसाधारणला 1 जागा आहे, भजडला एकूण 1 जागा आहे आणि सर्वसाधारणला सुद्धा 1 जागा आहे. भजकला एकूण 4 जागा आहे, सर्वसाधारणला 3 जागा आहे, भजबला एकूण 2 जागा आहे आणि सर्वसाधारणला सुद्धा 2 जागा आहे. विजा अला एकूण 3 जागा आहे आणि सर्वसाधारणला सुद्धा एकूण 3 जागा आहे. अजला सर्वसाधारण 6 जागा आहे आणि सर्वसाधारण एकूण जागा 6 आहे आणि सर्वसाधारण 5 आहे. अजाला सर्वसाधारण 4 आहे आणि एकूण जागा जर बघायला गेलो 5 आहे. अशा प्रकारे टोटल 73 जागा इथे आहे. त्यानंतर बघा, हा जो जागा आहेत या आहेत SRPF म्हणजे राज्य राखीव पोलीस बल, सशस्त्र पोलीस शिपाई पुणे बल गट क्रमांक 1 पुणेसाठी आहे आणि SRPFसाठी या जागा सुटलेल्या आहे. तर जे पण विद्यार्थी SRPF बल गट क्रमांक 1मध्ये अर्ज करू इच्छिता त्यांनी व्यवस्थितपणे हा चार्ट बघून घ्या, स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि ही PDF जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिली आहे. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद.